पावसाळा सुरू होण्यास अत्यल्प कालावधी बाकी असून अशा परिस्थितीत प्रत्येक विभागाने दक्ष राहणे गरजेचे आहे पावसाळ्यात अचानकपणे आपत्ती निर्माण होत असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होणे त्यामुळे गावगावचा संपर्क तुटणे वादळ अतिवृष्टीमुळे विजेचे खांब उकडले जाऊन वीज पुरवठ्याची समस्या निर्माण होऊन त्यामुळे उद्भवणाऱ्या अडचणी अशा एकनाएक आपत्ती निर्माण होतात त्यामुळे अशा संभाव्य आपत्ती निवारणासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावे तसेच संभाव्य आपत्कालीन परिस्थितीसाठी सर्व विभागांनी समन्वय साधून आपली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी व नागरिकांना सन्मानाची वागणूक द्यावी अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत मान्सून पूर्व तयारीबाबतचा आढावा घेण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी बुधवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तहसील कार्यालय येथे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली यावेळी उपस्थित प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते दरम्यान आढावा बैठकीत उडवाउडवीचे उत्तरे देणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची आमदार आशुतोष काळे यांनी चांगलेच कान उघडणी केली आहे यावेळी तहसीलदार विकास गमरे नायब तहसीलदार सातपुते गटविकास अधिकारी जालिंदर पठारे कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास जगताप ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता लक्ष्मण राठोड ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर गुट्टे उपविभागीय जलसंधारण अधिकारी श्रीमती प्रतिभा खेमनर गट शिक्षणाधिकारी श्रीमती शबाना शेख आरोग्य अधिकारी गायत्री कांडेकर यांच्यासह विविध विभागाचे प्रशासकीय अधिकारी कर्मचारी शेतकरी करमेर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन डॉक्टर मच्छिंद्र बर्डे सर्व संचालक मंडळ जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मी आता जे काही आपण कार्यपूर्ती अहवाल किंवा मागचं प्रोसिडिंग बघितलं आधी घरी बदलले त्याच्यामुळे फार तुम्हाला बोलण्यात नाही पण मागचा अहवाल किंवा मागची जी काही प्रोसिडिंग आहे आपत्ती व्यवस्थापनचा असेल पूर्व तयारीचा असेल ते आपण सर्वांनी बघणं अपेक्षित होतो त्याच्यामध्ये काय कामं पेंडिंग आहे त्याला कोणाकोणाला तुम्हाला विश्वासात घेऊन हे कामं पूर्ण करायची हे करणं अपेक्षित होतं मागच्या वर्षी पाऊस तसा फार कमी झाला दुष्काळी परिस्थिती वेल्लिंगोचा प्रभाव होता म्हणून हे सर्व आपलं तीन वर्षात जे काही अडचणी आल्या त्याला मागच्या वर्षी आपल्याला कुठे अडचण ना आली नाही परंतु आता रेल्लिंगोचा प्रभाव जाऊन आता अतिवृष्टी होणार आहे अशी बातमी किंवा माहिती सर्वच त्याच्या क्षेत्रातील तो त्या ठिकाणी सांगतात आणि ज्या ज्या अडचणी आपल्याला या प्रोसिडिंगमध्ये लोन लोकपाटोद्याची असेल त्या ठिकाणी कोकणगाव शहराचे असेल ठिकठिकाणी ब्राह्मणगाव असेल जिथे जिथे ड्रेनेज जे आपल्या ड्रेनेज विभागाचे आहे तिथं अतिवृष्टी होऊन मागच्या काळामध्ये अनेक गावांमध्ये पाणी साचलेलं आहे तसेच पी डब्ल्यू डी असेल पंचायत समितीच्या मालकीचे जे रस्ते असेल तिथं साईड गटारी नाही अशाही ठिकाणी पाऊस जास्त झाल्यानंतर अडचणी आलेल्या आहेत आणि म्हणून आपण अजूनही वेळ गेलेली नाही मी जे काही अडचणी मागच्या काळामध्ये होत्या एवढ्या पंधरा वीस दिवस महिन्याभरामध्ये त्या सोडाव्या जेणेकरून जेव्हा पाऊस जास्त होईल असं म्हणतात का जुलैपासून काही लहानचा प्रभाव त्या ठिकाणी वाढणार आहे जुलै ऑगस्ट सप्टेंबर येथील महिन्यामध्ये जास्त पाऊस होणार आहे तरी माझी माहिती नाही मी वाचते त्याच्यावरून सांगते तुम्ही म्हणाल हां तर त्याच्यामध्ये आपल्याकडं महिनाभर आहे तर आपण सर्वांनी त्या पद्धतीने आपत्ती जरी आली अतिवृष्टी जरी झाली तर आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही याची ये काळजी दक्षता आपण सर्वांनी घ्यावी अशा प्रकारची विनंती सर्वच अधिकाऱ्यांना या ठिकाणी करते विशेषतः एम एस सी बी आपल्याकडं मी सांगितल्याप्रमाणे फार अडचणी आहे ठीक आहे थोडंफार शेतकरी आहे अडचणी त्यांच्याही समोर आहे तू थोडंफार पुढे मागे होत असेल परंतु त्याच्यामध्ये तुमच्या सेवेमध्ये कुठेही कचराही होऊ देऊ नका आणि सर्वात महत्वाचं मी मागच्याही अनेक सांगितलेलं आहे जे कुठले नागरिक असतील शेतकरी असतील अनेक वेळा आपल्याला त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न करतात ठीक आहे कदाचित त्यांची पद्धत चुकीची असेल ते बोलण्याचं त्यांना समज नसेल परंतु आपण सर्व समजणार आहात आपण अधिकारी आहे आपण लोकांशी कसं बोलावं हे आपल्याला तर समजतं समोरचा ठीक आहे त्यांना समज नसेल ते काही शिकलेले नसतील त्यांना समजून त्याचा काय मार्ग आहे ते काही काम असेल त्यांना समजून सांगावं अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो आपण व्यवस्थित त्यांना जर सर्व गोष्टी सांगितल्या लोकांचा रोज किंमत या ठिकाणी कमी होतो सगळ्यांचेच कामं लगेच झाले पाहिजे अशी अपेक्षा कोणाचीच नसते परंतु आपल्याकडनं एक पॉझिटिव्ह आप रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी सर्व नागरिकांची शेतकऱ्याची अपेक्षा असते जेव्हा आपण आपल्या ज्या काही मी म्हणत नाही का सगळे अधिकारी चुकीच्या पद्धतीने वागत आहे जे कोणी आपले प्रतिनिधी असतील त्यांच्याकडनं लोकांशी संवाद साधण्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत असेल त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना सूचित करावे तुमच्याकडं पण शेतकरी सगळे कुणी अभिलेख ऑफिसकडं वाद घालला म्हणजे दे। त्यांच्या त्यांच्यामध्ये वाद असतात तुमच्याबरोबर ते बोलत असताना संशयनेच वागणार तुम्ही त्यांच्या बाजूने काहीतरी केलं समजून सांगितल्यानंतर ऐकतात लोक त्या पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो आपण सर्वजण ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित झाले काही लोकांचे प्रतिनिधी नव्हते परंतु त्या त्या विभागाच्या लोकांना आपण सर्वांनी ही मिटिंगची माहिती त्या ठिकाणी पोहोचावी ज्या ज्या डिपार्टमेंटचा जो जो विषय असेल त्या विषयावर आपण सर्वांनी काम करावं ते डिपार्टमेंटनी एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो सूचना करतो आव्हान करतो एवढं बोलतो माझी शब्द बोल संपवतो धन्यवाद